एक कावळा असतो. तो खूप सुखी आणि आनंदी असतो, कारण त्यांनी ह्याआधी इतर पक्षी पाहिलेले नसतात. त्यामुळे मुक्त आकाशात आपण उडू शकतो ह्याचा त्याला अतिशय अभिमान असतो. एकदा तो पोपटाला पाहतो. पोपटाचा तो हिरवा रंग, लाल चोच पाहून कावळ्याला वाटतं, अरे हा किती सुंदर आहे. आणि तसं तो पोपटाला जाऊन सांगतो देखील की खरंच तू किती सुंदर आहेस, खरोखर नशीबवान आहेस. तेव्हा पोपट म्हणतो, अरे जोपर्यंत मी मोराला पाहिले नव्हते तोपर्यंत मलासुद्धा असेच वाटायचे, पण मोर हा इतका सुंदर आहे की तुला काय सांगू. तेव्हा कावळा पोपटाला घेऊन मोराला बघायला जातो. तर मोर एका पिंजऱ्यामध्ये बंदिस्त असतो. मोराचा तो सुंदर निळा रंग, त्याचा मनमोहक पिसारा पाहून कावळा म्हणतो, खरंच तू किती सुंदर आहेस आणि खूप नशीबवान आहेस. तेव्हा मोर म्हणतो, अरे रडवेल्या स्वरामध्ये मोर त्याला सांगतो, खरा नशीबवान तर तूच आहेस, कारण तुला कुणीही पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करून ठेवू शकत नाही. मुक्त आकाशात तुला हवं तेव्हा तू हवा तसा उडू शकतोस. खरोखर माझ्यापेक्षा तूच नशीबवान आहेस. तेव्हा कावळ्याला आपण किती सुखी आहोत ह्याची जाणीव होते. आपल्या सगळ्यांच्या बरोबर सुद्धा हे असंच घडत असतं. पाच लाख कमवणाऱ्याला वाटतं बारा लाख पंधरा लाख कमवणारे माझे मित्रमैत्रिणी किती सुखी आहेत, खरंच नशीबवान आहेत. बारा लाख कमवणाऱ्यांना वाटतं पंचवीस लाखाचं पॅकेज ज्यांचं आहे ते खरे सुखी. खरोखर ही तुलनाच आपल्या आयुष्यामध्ये दुःख निर्माण करते. म्हणून तुलना थांबवा, स्वतःची इतरांशी, आपल्या मुलांची इतर मुलांशी, आपल्या बायकोची दुसऱ्याच्या बायकोशी, आपल्या नवऱ्याची दुसऱ्या नवऱ्याशी ही तुलना थांबवा. ते त्याला मिळालंय ते मला का नाही असा विचार करण्यापेक्षा हे मला का मिळालंय, यातून मी काय चांगलं करू शकतो असा विचार नेहमी करावा आणि तुलना थांबवावी. कारण ही तुलनाच आपल्याला जीवनभर वेदना, अतिशय त्रास आणि दुःख देते. यासाठी तुलना थांबवा. परत अशाच एका सुंदर गोष्टीसह तुम्हाला भेटायला येईन, तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.